गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नळ योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आले. लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन महायुती सरकारनं दिलं होतं. आर्थिक परिस्थिती सुधारल्यावर हे पैसे देऊ असं पवारांनी अजित पवारांनी सांगितलं आहे. त्यानंतर आता भाजपच्या नेत्यानं मोठं वक्तव्य केलंय. आर्थिक परिस्थिती आणखी सुधारली की तीन हजार रुपये देखील देऊ असं ते म्हणालेत. भाजप नेते परिणय फुके यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठं वक्तव्य केलंय. लाडकी बहीण योजना सुरू राहणार आहे. या योजनेसाठी छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. एकवीसशे रुपये काय तीन हजार रुपये देऊ, पण थोडा वेळ थांबावं लागेल. आमच्या लाडक्या बहिणींचा आमच्यावर विश्वास आहे. त्यांनी आम्हाला चांगल्या मताधिक्यानं निवडून दिलं आहे. आम्ही त्याची परतफेड करणार आहोत. दीड हजार रुपये सुरू ठेवणार आहोत. राज्याची परिस्थिती जशी सुधारेल तसे दोन हजार शंभर रुपये देऊ आणि आणखी सुधारली तर तीन हजार रुपये देऊ असं परिणय फुके यांनी म्हटलंय. लाडकी बहीण योजनेत सध्या महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये दिले जात आहेत. दरम्यान एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन महायुती सरकारनं दिलं होतं, मात्र अर्थसंकल्पात एकवीसशे रुपयांबाबत कोणतीही घोषणा झालेली नाही. त्यामुळे महिलांमध्ये नाराजी तयार झाली. याच सोबत विरोधकांनीही सत्ताधारी पक्षांना चांगलंच सुनावलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.